KanyaRashi. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात अत्यंत सूक्ष्म परीक्षण, नियोजन आणि संतुलन राखण्याची क्षमता सर्वोच्च पातळीवर सक्रिय होणार आहे. बुधाचे आपल्यावर असलेले नैसर्गिक अधिपत्य ह्या काळात अधिक तीव्रतेने जाणवेल. आठवड्याच्या सुरुवातीला मनात अनेक विचारांची गर्दी असू शकते. काही निर्णय एकाच वेळी घ्यावे लागतील. काही कामातील किरकोळ गोष्टी देखील तुमचे लक्ष खेचून घेतील. परंतु हाच तपशीलवार स्वभाव तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवेल. नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्या कामातील अचूकता आणि प्रामाणिकपणा ओळखतील. विशेषतः या आठवड्यात तुम्ही पूर्ण केलेली कामे तुम्हाला मोठं यश, कीर्ती, संपदा प्राप्त करून देतील. आर्थिक बाबतीत देखील हा कालावधी स्थिर राहणार असून पूर्वी अडकलेले पैसे आठवड्यात मिळण्याची शक्यता अधिक आहे. मात्र तगादा लावणं आवश्यक आहे. व्यावसायिकांना मधल्या काळात अचानक नवीन ऑर्डर किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. विशेषतः सेवा, लेखाशास्त्र, कन्सल्टिंग, लेखन, हेल्थ केअर, डाटा मॅनेजमेंट यासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या आठवड्यामध्ये जास्त विश्लेषण केल्यामुळे तुम्ही स्वतःला स्थान देऊ शकता. काही निर्णय पटकन घेणे आवश्यक आहे. फार खोलात जाऊन तपास केल्यास वेळ निघून जाईल. 17 ते 18 तारखेच्या दरम्यान कोणाशीही हलकीशी वादावादी होण्याची शक्यता आहे, तेव्हा शक्यतो ह्या दोन तारखांना वादावादी टाळा. तुमची बोलण्याची पद्धत आणि टोकदार शब्द टाळता आले तर नातेसंबंध अधिक चांगले होतील. प्रेमसंबंधात तुम्ही जास्त विचार करता, त्यामुळे तुमच्या जोडीदाराला कधी कधी तुमच्यातील भावनिकता कमी वाटते. या आठवड्यात थोडे रिलॅक्स व्हा. शक्य तितका खुलं संभाषण ठेवा. विवाहितांना घरातील एखाद्या सदस्यांमुळे आनंददायी वातावरण ह्या आठवड्यात तुमच्या घरात निर्माण होईल. कौटुंबिक सोहळा किंवा एकत्र बसून गप्पा टप्पा यामुळे मन प्रसन्न होईल. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ विशेष महत्त्वाचा असून परीक्षेची तयारी करणाऱ्या कन्या राशीच्या जातकांची स्मरणशक्ती उत्तम साथ देणार आहे. अभ्यासक्रमात बदल करण्यापेक्षा आधी शिकलेल्या गोष्टींची पुनरावृत्ती करा. आरोग्याच्या दृष्टीने पचन, गॅस, ॲसिडिटी किंवा स्ट्रेस संबंधित समस्या या आठवड्यात तुम्हाला उद्भवू शकतात. कन्या राशीचे लोक विचारांती जास्त थकतात, त्यामुळे हा काळात योग, सौम्य प्राणायाम आणि 15 मिनिटांचे ध्यान यांचा अवलंब केल्यास तुमचे आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. चुका शोधण्याचा तुमचा स्वभाव कधीकधी तुमच्या ऊर्जा खर्ची करतो, त्यामुळे या आठवड्यात स्वतःवर कमी कठोर राहा आणि स्वतःला दोष देणं पूर्णपणे बंद करा. तुमच्या कुंडलीनुसार सध्या राशीशासक बुध अनुकूल असून संवाद करा, लेखन आणि दस्तऐवजीकरणाशी संबंधित कार्य तुम्ही आठवड्यात उत्तम पार पाडू शकाल. प्रवासाची शक्यता असून तो लाभदायक ठरेल. विशेषतः नोकरीसाठी किंवा व्यवसायाच्या कामासाठी झालेला प्रवास तुम्हाला उत्तम फलदायक ठरेल. सरकारी कामे, कागदपत्र, एखादे प्रलंबित प्रमाणपत्र किंवा परवाना यासंबंधी अडचणी दूर होतील. मानसिक दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या आयुष्यात नव्या टप्प्याकडे वाटचाल कराल. जुन्या पद्धती, जुन्या सवयी, अनावश्यक भार सोडून देण्याचा सल्ला या आठवड्यातील ग्रह तुम्हाला देत आहेत. बुधाचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वाला तटस्थ, विश्लेषणात्मक बनवणार आहे, पण ह्या आठवड्यात त्यात भावनिक संतुलनाचीही भर पडणार आहे. तुम्हाला जाणवेल की काही गोष्टींचा भार उगाच तुम्ही उचलून धरला होता आणि ह्या जाणीवेमुळे तुमची ऊर्जा अधिक स्वच्छ व सकारात्मक बनेल. एखाद्या जवळच्या व्यक्तीशी झालेला संवाद तुमचे मन हलके करेल. एखादी सवय किंवा दिनक्रम बदलण्याचा विचार मनात येईल आणि तो तुमच्या विकासासाठी चांगलाच ठरेल. करिअरमध्ये तुम्ही नवी दिशा मिळण्याच्या उंबरठ्यावर असून काही कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात अधिकची रिस्क घ्यावी लागेल, तर काहींना वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल. भविष्यातील प्रगतीसाठी हे महत्त्वाचे ठरणार असून या आठवड्यात तुमच्या लिखाणाला, विश्लेषणाला, कल्पनांना आणि सर्जनशीलतेला योग्य व्यासपीठ मिळणार आहे. यशाची गुरुकिल्ली म्हणजे वेळाचे व्यवस्थापन, सातत्य आणि भावनांचे संतुलन. ग्रहस्थितीनुसार मागील काही आठवड्यात ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करत होता त्या आता प्रत्यक्षात उतरण्याची चिन्हे दिसत आहेत. आर्थिक वाढ हळूहळू पण स्थिर पद्धतीने होणार आहे. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी तज्ञांचा सल्ला जरूर घ्या. बुध अनुकूल असला तरी बुधगतीसारख्या सूक्ष्म प्रभावामुळे निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. घरात शुभकार्याची चर्चा होईल आणि वातावरणात आनंदाची भर पडेल. नातेसंबंधामध्ये तुम्हाला हवी असलेली स्थिरता येईल, कारण तुमचा ताण कमी होता तुमची प्रेमळ बाजू अधिकपणे स्पष्टपणे समोर येईल. या आठवड्याच्या उत्तरार्धात कन्या राशीच्या जातकांना मानसिक स्पष्टता, आत्मविश्वास आणि आंतरिक समाधान देणारा असा हा आठवडा ठरणार आहे. विशेषतः 19 व 20 तारखेच्या दरम्यान चंद्र तुमच्या भावनांवर सकारात्मक प्रभाव टाकेल, ज्यामुळे ज्या गोष्टी पूर्वी अस्पष्ट व क्लिष्ट वाटत होत्या त्या आता तुम्हाला स्पष्ट दिसू लागतील. आर्थिक स्थिरतेसाठी केलेले प्रयत्न विशेष फळाला येतील. विशेषतः कर्ज, EMI, banking किंवा अकाउंटशी संबंधित अडथळे दूर होतील. काही कन्या राशीच्या व्यक्तींना अचानक बोनस, इन्सेंटिव्ह किंवा अतिरिक्त आर्थिक लाभ या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मिळालेल्या संधीचा योग्य फायदा झाल्यास पुढील काही महिन्यांसाठी मजबूत पाया तयार होईल. या आठवड्यात मोठ्या करारांवर सही होण्याची शक्यता आहे, पण प्रत्येक कागद व्यवस्थित वाचा. कर्मचाऱ्यांवरील विश्वास वाढेल. तुम्ही टीमचे व्यवस्थित नेतृत्व करू शकाल. घरात थोडेफार मतभेद होऊ शकतात, विशेषतः भावंडे किंवा मोठ्या मंडळींशी, परंतु तुमची संयमी वृत्ती आणि समजूतदारपणाचा दृष्टिकोन तणावाला पूर्णविराम देईल. आई वडिलांच्या प्रकृतीची विशेष काळजी घ्या. त्यांना तुमच्या उपस्थितीने मानसिक आधार मिळेल. विवाहितांना जीवनसाथीचे विशेष सहकार्य मिळेल. दोघांमध्ये भावनिक निकटता वाढेल. आर्थिक किंवा भविष्यातील नियोजनासंबंधी सकारात्मक चर्चा होतील. प्रेमसंबंधात भेटीगाठी वाढतील. एखादे सरप्राईज किंवा एखादे छोटेसे ट्रिप प्लॅन करू शकता. विद्यार्थी वर्गाने अभ्यासाची गती वाढवणं गरजेचं असून स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी अभ्यासाची गती वाढवल्यास तुम्ही अपेक्षित यश सहज मिळवू शकाल. शरीराच्या व आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पित्त वाढणे, मायग्रेन, पाठदुखी व स्नायूंचा ताण जाणवू शकतो. तुमच्यासारख्या परफेक्शनिस्ट लोकांसाठी हा ताण स्वाभाविक आहे, परंतु शरीराचे संकेत लक्षात घेणं देखील आवश्यक आहे. 20 तारखेपर्यंत तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ऊर्जेत सुधारणा जाणवेल. आहारात हलके पचणारे पदार्थ, भरपूर पाणी प्या, झोप पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या दृष्टिकोनातून तुम्ही हा आठवडा व्यतीत करण्याचा प्रयत्न केल्यास तुमचे आठवड्याचे चक्र स्थिरतेकडे जाईल.
विशेषतः अनाहत, हृदयचक्र आणि आज्ञाचक्र एकाग्रता वाढवून सक्रिय होऊन मनात शांतता येईल. ध्यान, जप, एखादे पवित्र ग्रंथवाचन मनाला समाधान देऊन जाईल. तुमच्या कर्मक्षेत्रात प्रगतीचे दरवाजे उघडत आहेत आणि वैयक्तिक आयुष्यात भावनिक स्थैर्य वाढणार आहे. कन्या राशीचे जातक आपल्या चिकाटीने, सूक्ष्म निरीक्षणाने आणि समर्पिततेने ह्या आठवड्यात मोठ्या यशाची पायाभरणी करतील. कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार मनात मूळ धरणार नाहीत, कारण तुम्ही आता तुमच्या आयुष्याबाबत अधिक जागृत, आत्मनिर्भर आणि दिशादर्शक बनत आहात. या आठवड्याचा संदेश: तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत. आता तुम्ही योग्य दिशेने पाऊल उचलत आहात. हे सातही दिवस तुमच्या जीवनात प्रगतीची आणि शांततेची जाणीव करून देणारे असतील. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 8. शुभ रंग आहे हलका हिरवा व पेस्टल. शुभ वार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे 14, 18 व 20. व या आठवड्याचा कन्या राशीसाठी विशेष उपाय: शनी मंदिरात काळ्या उडदाचे यथाशक्ती दान करा. त्यामुळे अडथळे दूर होतील व कार्यसिद्धी होईल.